तुकाराम महाराजांचे अभंग. धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी, पडली पायी मिठी पडली तो. धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो. सदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो. भवनदीचा झाला तारा, या उतारा प्रसादे. भवनदीचा झाला तारा, या उतरा प्रसादे. तुका म्हणे मंगळ आता, कोण दाता याऊनी. तुका म्हणे मंगळ आता, कोण दाता याऊनी. संत धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो. धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो. धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. झालो पाप ताप तुटी, दैन्य गेले उठा उठी. झाले पाप ताप तुटी, दैन्य गेले उठा उठी. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान. धन्य गेले उठा उठी, आज समाधान. आज दिन झाले संताचे दर्शन. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा. पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा. तोची दिवाळी दसरा, तुका म्हणे आले घरा. तोची दिवाळी दसरा.
धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. लटके वचन नाही देही उदासीन. लटके वचन नाही देही उदासीन. मधुरवाणी ओटी तुका म्हणे वाव पोटी. मधुरवाणी पोटी तुका म्हणे वाव पोटी. पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. ज्याच्या आवडीचा देव खंडित प्रेम भाव. ज्याच्या आवडीचा देव खंडित प्रेम भाव. पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. एकतीच भूमंडळी अखंडित प्रेम भाव. ज्याचा आवडता देव अखंडित प्रेम. ज्याचा आवडीचा देव अखंडित प्रेम भाव. ज्याचा आवडीचा देव अखंडित प्रेम भाव. तीच भाग्यवंते सरती पुरती धनवंते. तिची भाग्यवंते सरती पुरती धनवंते. पवित्र सोवळी तीच एक भूमंडळी. पवित्र सोवळी तीच एक भूमंडळी. ज्याचा आवडता देव अखंडित प्रेम भाव. ज्याचा आवडता देव अखंडित प्रेम भाव. ज्याचा आवडिता देव तोची अखंडित प्रेम भाव. तुका म्हणे देवा त्याची केली पावे सेवा. तुका म्हणे देवा ज्याची केली पावे सेवा. पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी. पवित्र ती सोवळी एक तीच भूमंडळी. ज्याचा आवडीचा आवडता देव अखंडित प्रेम भाव. ज्याचा आवडता देव अखंडित प्रेम भाव. ज्याचा आवडता देव अखंडित प्रेम भाव.
पवित्र सोहळी एक तीच भूमंडळी, पवित्र ती सोहळी एक तीच भूमंडळी. ज्याचा आवडता देव अखंडित प्रेम भाव, ज्याचा आवडता देव अखंडित प्रेम भाव. तीच भाग्यवंते सुरती पुरती धन्यवंते. तुका म्हणे देवा ज्याची केली पावे सेवा, तुका म्हणे देवा ज्याची केली पावे सेवा. अखंडित ज्याचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, ज्याचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. तुका म्हणे देवा त्याची केली पावे सेवा, तुका म्हणे देवा ज्याची केली पावे सेवा. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. जो वदे अच्युत सर्व काळ, जो वचे वदे अच्युत सर्व काळ. तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ. जळतील राशी राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या. देव इच्छी मज रज चरणीचे माती, देव इच्छी रज चरणाची माती. धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ. काय त्या उरले वेगळे अनेक, काय त्या उरले वेगळे अनेक. वैकुंठ नायक जया कंठी, वैकुंठ नायक जया कंठी. तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ. तुका म्हणे देवा भक्ताचा संगम, तुका म्हणे देव देव भक्ताचा संगम. तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ. तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम. ओघ नाम त्रिवेणीचा. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ. तुकाराम महाराज की जय.